नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी कोनांबे येथे श्री द्वारकानाथ पानगावाने यांच्या ब्रोकोलीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. तरी त्यांनी इन्फ्लक्स विश्वास ठेवून एक जबरदस्त काम पण केलेलं आहे आणि स्वतः प्रॉडक्ट घरच्या शेतीमध्ये वापरताय. तर त्यांनी ब्रोकोलीला आपले कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
द्वारकानाथ ज्ञानदेव पानगव्हाणे.
साधारण ब्रोकोलीला आपली कोणते कोणते उत्पादने वापरल्याने काय फायदा वाटला?
ब्रोकोली लावल्यानंतर 8 दिवसांनी आपलं इन्फ्लक्स कंपनीचं सॉईल लाईफ म्हणून सोडलं. त्यानंतर 15-15 दिवसांनी असे 2 सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरचे स्प्रे झाले.
अच्छा.
आणि त्यानंतर मग कंद असा थोडासा छोटा असताना आपले ॲग्री लाईफचा एक स्प्रे झाला.
त्यानंतर अच्छा, सॉईल लाईफ वापरल्यामुळं माती भुसभुशीत झाली आणि मुळी चांगली चालल्यामुळं पिकांनी चांगलं ग्रीप घेतलं आणि सुपर क्रॉप ऑलराऊंडरच्या स्प्रेमुळं जी ब्रोकोलीची जी पत्ती तिची वाढ चांगल्या पद्धतीने झाली, प्लॉट काळोखीवर राहिला, बरोबर ना?
एकदम एकदम काळोख बरोबर.
अच्छा, काळोखी वाढ पण चांगल्या पद्धतीने झालेली.
आणि कंद पण चांगला
कांद्याची साईज आता व्हायला सुरुवात झालेली आहे. ॲग्रीलाईफचा एक हात झाला आहे ना?
हा, एकच हात.
कांद्याची साईज पण प्लॉट सगळीकडे हा एकसारखा आहे, म्हणजे काळोखी वगैरे व्यवस्थित पकडली, पत्ती व्यवस्थित झालेली,
हाईट पण चांगली वाढली.
हाईट वाढली. आपण बऱ्याच लोकांना आपली इन्फ्लक्स कंपनीची एक लीडर म्हणून बऱ्याच लोकांपर्यंत आपण हे मिशन पोहोचवलं, तर ज्यांच्यापर्यंत पोहोचवलं त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स येतो आहे?
त्यांच्याकडून छान रिस्पॉन्स आहे.
चांगला प्रतिसाद येतो आहे. अच्छा, thank you.